भगवान एकलव्यांचा, भगवान एकलव्यांचा, भगवान एकलव्यांचा, कुणाल बाबांचा, अभिलाल देवरेंचा, कुणाल बाबांचा, अभिलाल देवरेंचा, अश्विनी ताईंचा, साजे साहेबांचा, गंगा अप्पांचा, लाला लखा महाराजांचा, हिरामन मामांचा, सिंग मामांचा, बालो नानांचा.
सर्व तरुण मित्रांना आणि ज्येष्ठ माता भगिनी सर्वांना एकच नम्र विनंती करतो की धुळे जिल्ह्यामध्ये धुळे ग्रामीणचे जे आमदार आहेत, दाजी साहेबांचे सुपुत्र आमदार कुणाल पाटील यांच्या पाठीमागे आज उभं राहण्याची गरज आहे. कारण आज दाजी साहेबांपासून दाजी साहेबांचे चिरंजीव यांचे जे कार्य आहे गोरगरिबांना सोबत घेऊन जाणं, कारण आज आपला गरीब कुटुंबातील एखादा सदस्य जरी असला, त्याच्या नोकरीचा प्रश्न असेल किंवा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टींचा कोणताही प्रश्न असेल याच्यासाठी किंवा आरोग्याचा प्रश्न असेल तर हा परिवार ठामपणे मांडू शकतो. तसेच आमचे तालुका अध्यक्ष दिवाण पाटील, आज माझ्या आदर्श मल्हार सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून मी अभिलाल देवरे सांगतो की आपल्या सर्व आदिवासी बांधव असतील किंवा सर्व बहुजनांसाठी आमची आदर्श मल्हार सेना धुळे जिल्ह्यामध्ये आज 1 लाखापेक्षा जास्त आरोग्याचे प्रश्न सोडवले. एवढंच नसून आपल्या गावातले जे काही गरीब लोकांना रक्त लागतं त्यासाठी सुद्धा दिवाण पाटील नेहमी सातत्याने मला संपर्क करतात आणि आपले बांधव गरिबांना ते वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून सर्व गरीब कुटुंबातील सर्व सदस्यांना आणि आदिवासी बांधवांना माझं एक नम्र प्रार्थना आहे की आमच्या आदर्श मल्हार सेना असतील किंवा बाबासाहेब कुणाल पाटील असतील यांच्या मागे तुम्ही ठामपणे उभे राहा. तुमच्या काही अडीअडचणी असल्या तर त्यावेळेस आमच्या दिवाण पाटीलना सांगा, तुमचं 100% आम्ही अडचणी दूर करू एवढा शब्द देतो आणि इथंच थांबतो. कुणाल पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कुणाल पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज कुणाल पाटलांना आम्ही नम्रपणे सांगतो की आमच्या आदर्श मल्हार सेनेच्या वतीने आम्ही संपूर्ण ग्रामीणमध्ये कमीत कमी 25 ते 30 हजारचा लीड देऊ असं आश्वासन देतो आणि तुमच्या वतीने जाहीर आव्हान करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय आदिवासी.
कुणाल बाबांचा, कुणाल बाबांचा, अभिलाल देवऱ्यांचा.
गंगा अप्पांचा, हिरामन मामांचा, आलो नानांचा, लखा महाराजांचा, शेरसिंग मामांचा, हिरामन मामांचा, भगवान एकलव्यांचा. कुणाल बाबा तुम आगे बढ़ो, कुणाल बाबा तुम आगे बढ़ो. पंजाना दणका, पंजाना दणका, पंजाना दणका.